शेराला भेटला सव्वा शेर बरं का? नाव त्याचं लक्ष्मण हाके सर आणि त्यानं फिरवलंय समदवार. आता नाही कशाचा घोर घोर, ओबीसीचा बी वाढलाय जोर. आता नाही कशाचा घोर, ओबीसीचा बी वाढलाय जोर. आणि काय सांगितलं लक्ष्मण हाके सरांनी? कुणी झुकू नका र, कुणी झुकू नका र, कुणी वाकू नका र, कुणी झुकू नका र, कुणी वाकू नका र, कुणी झुकू नका र, कुणी वाकू नका र. आता करा की पलट.